common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
ईद उल फित्र अर्थात रमजान ईद. आज जगभरामध्ये मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण असलेली ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी केली जात आहे. प्रथमतः सर्वांना मनापासून मनापर्यंत ईद मुबारक. ईद म्हणजे खुशी, आनंद. ज्यांनी अत्यंत कडक उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास सहन करून केवळ अल्लाहची मर्जी संपादन करण्यासाठी त्याच्या आदेशानुसार महिनाभराचे रोजे पूर्ण केले त्यांना ईद मुबारक. तरावीची नमाज नियमितपणे अदा केली त्यांना ईद मुबारक. रमजान महिन्याचे पालन करताना हजरत पैगंबरांनी प्रत्यक्ष आचरणातून घालून दिलेल्या आदेशाप्रमाणे पूर्ण महिना इबादत, रोजा, नमाज, तिलावत यामध्ये व्यतीत केला, अशा सर्वांना ईद मुबारक. लहान लहान बालकांनी सुद्धा अत्यंत श्रद्धेने रोजे केले त्यांनाही ईद मुबारक. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. अल्लाहचे कृपेने गेल्या वर्षी करोनाचे संकट कमी झाले. सर्वांनी मनोभावे प्रार्थना केली आणि म्हणून प्रथमतः त्या परमपवित्र परमेश्वराचे आभार, ज्याने यावर्षी आपल्याला ईदची खुशी प्रदान केली. आजचा दिवस हा मागचे सर्व काही विसरून नव्या आनंदाने नव्या जीवनाची सुरुवात करण्याचा दिवस आहे. झालेल्या चुका माफ करून पुन्हा त्या न करण्याचा निश्चय करण्याचा दिवस आहे. समाजातील सर्व घटकांना सामावून घेऊन प्रत्येकाला आनंद कसा उपभोगता येईल यासाठी उपाययोजना करून सर्वांना आनंदात सहभागी करून घेण्याचा हा दिवस आहे. ईद साजरी करताना आपल्या देशातील सर्व देश बांधवांना रमजान ईद पवित्र पर्वाच्या शुभेच्छा. या महिन्यामध्ये अनेक ठिकाणी देशातील बंधुभाव वाढवणाऱ्या घटना दृष्टीस पडल्या. मंदिर आणि चर्चमध्ये सुद्धा रोजा इफ्तारचे कार्यक्रम पार पडले. त्यामध्ये सर्व देशबांधव सहभागी झाले. सर्वांनी आपली वैभवशाली परंपरा आणि इतिहासाचे अवलोकन करीत भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीने गुण्यागोविंदाने राहून हा देश मजबूत करण्याचा संकल्प केला. अशा सर्व देशवासियांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज ईदगाह आणि मशिदींमध्ये ईदची नमाज अदा करताना जगातील समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी दुवा मागितली जाणार आहे. सर्वांना मुबारकबाद देताना शिरखुर्माचा आस्वाद घेतला जाणार आहे. हा आस्वाद घेताना आपापसातील बंधुभाव आणि स्नेह वृद्धिंगत होणार आहे. हाताची पाचही बोटे सारखी नाहीत, त्यामुळे सर्वांचे सुविचार एकसारखे नाहीत. परंतु आज सर्व काही विसरून एकमेकांना अत्यंत प्रेमाने, दिलखुलासपणे आपण ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना ईद मुबारक.
गेली 28 वर्ष राज्यातील वेगवेगळ्या वृत्तपत्रातून आणि मागील महिनाभर दैनिक कॉमन न्यूजने प्रसिद्ध केलेल्या या लेखमालेचे वाचकांनी अत्यंत आपुलकीने स्वागत केले. नेहमीप्रमाणे उत्तम प्रतिसाद दिला, बहुमोल प्रतिक्रिया दिल्या, त्या सर्वांना धन्यवाद. पुढील काळामध्ये मागील सर्व वर्षातील सर्व लेखांचे पुस्तक तयार करावं अशी अनेक मित्रांनी इच्छा व्यक्त केली आहे. पुस्तक रूपाने वाचकांशी संवाद कायम राहील. आजपर्यंत वाचकांनी दिलेल्या बहुमोल प्रतिसादामुळे ही लेखमाला रौप्य महोत्सवी वर्ष गाठू शकली याबद्दल निश्चितच मला आनंद आहे. एखाद्या वर्तमानपत्रातील लेखमालेने रौप्य महोत्सव साजरा करावा ही बाब निश्चितच गौरवास्पद आहे. हे भाग्य मला प्राप्त झाले त्याबद्दल दैनिक कॉमन न्यूजसह सर्व वाचकांचे व कॉमन न्यूज परिवारातील सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. 28 वर्षांच्या या प्रवासात ज्या काही चुका माझ्याकडून झाल्या असतील त्याबद्दल अल्लाहची आणि आपल्या सर्वांची माफी देखील मागतो. रमजान महिन्याची सांगता होताना अल्लाहची रहमत, बरकत आपल्या सर्वांवर व आपल्या देशावर सतत होत राहो हीच अल्लाहकडे प्रार्थना. मनापासून आभार. शुक्रिया, शुक्रिया. अलविदा, अलविदा. कॉमन न्यूज मराठीसाठी संपादक अल्ताफ शेखसह कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.